राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची देखील बातमी आलेली आहे. आता जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अनेक मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी व अनुदान या संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता, खरीप नुकसानीचे पैसे लवकरच होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. सध्या जर पाहायला गेलं तर दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणीमध्ये नोंद केलेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारने आर्थिक मदतीचा हात दिलेला आहे. आता शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान हे मिळणार आहे आणि याची प्रक्रिया देखील आता सुरू झालेली असून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान जमा होणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस, देशभरात एकशे नऊ टक्के तर महाराष्ट्रात चांगल्या पावसाची शक्यता. आता जर पाहायला गेलं तर ऑगस्ट पावसाने सरासरी गाठल्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये देशात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यात देशात एकशे नऊ टक्क्यांपेक्षा अधिक पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. विदर्भ, कोकणासह महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. अखेर शेतकऱ्यांना दिलासा, तीन वर्षांनी खुशखबर, सव्वा दोन लाख शेतकऱ्यांना दोनशे कोटी रुपये. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. खरीप हंगाम दोन हजार एकवीस बावीस मध्ये पीक विमा कंपनीने पीक कापणी प्रयोगावर घेतलेले आक्षेप राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीने बावीस ऑगस्ट रोजी फेटाळून लावलेले आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील जवळपास दोन लाख पंधरा हजार सोयाबीन उत्पादकांना त्यांच्या पिकांच्या नुकसानीपोटी मिळणाऱ्या दोनशे कोटी रुपयांच्या मोबदल्याचा प्रश्न मार्गी लागलेला असून आता लवकरच परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. दीड महिन्यात प्रथमच दरामध्ये सुधारणा, तरी हमीभावापेक्षा कमीच, बाजार समित्यांमध्ये आवक घटली, सोयाबीनचे दर साडेचार हजार रुपयांवर. सध्या जर पाहायला गेलं तर यंदाच्या हंगामातील सोयाबीन बाजारामध्ये दाखल होण्यास अद्याप दीड महिन्याचा वेळ आहे. अशातच बाजार समित्यांमध्ये जुन्या सोयाबीनची आवक घटलेली आहे. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक घटत असल्याने दरामध्ये वाढ होत असली तरी हमीभावापेक्षा कमीच दर मिळत असल्याने शेतकरी चिंताग्रस्त आहेत. सध्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे दर साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल आहे.
सोयाबीन कापूस प्रश्नी अन्नत्याग आंदोलन. आता जर पाहायला गेलं तर कापूस सोयाबीन प्रश्नी शेतकरी नेते रविकांत तुपकर दिनांक चार सप्टेंबर पासून सिंदखेड राजा येथील मासाहेब जिजाऊ यांच्या राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. सोयाबीन कापूस दरवाढ, पीक विमा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती यासह अन्य मागण्यांसाठी हे आंदोलन करणार असल्याचे रविकांत तुपकर यांनी सांगितलेले आहे. दूध उत्पादकांना मोठा दिलासा, लवकरच मिळणार दूध अनुदान. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. राज्य सरकारकडून गायीच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान वितरणाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. सरकारकडून दोनशे छप्पन्न कोटी रुपये दुग्ध विकास विभागाकडे वर्ग करण्यात आलेले आहे. त्यानुसार आता लवकरच राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा होणार आहे. सरकारचं कर्जमाफीवर मौनच, शेतकरी नाराज. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची खूपच गरज आहे, पण सरकारने लाडक्या बहीण योजनेच्या धुरळ्यामध्ये कर्जमाफीची चर्चा मागे पाडलेली आहे. तरी शेतकरी कर्जमाफीवर अजून तरी अडून आहेत. सरकार तर कर्जमाफीवर बोलत नसल्याचे सध्या पाहायला मिळत आहेत. मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची मागणी होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची बातमी, पुढच्या पाच वर्षामध्ये महिलांच्या खात्यात एक लाख रुपये जमा करू, अनिल देशमुखांच्या बालेकिल्ल्यात अजित पवार यांची घोषणा. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. अजितदादा शब्दांचा पक्का आहे, त्यामुळे पुढच्या पाच वर्षामध्ये लाडकी बहीण योजनेतून महिलांच्या बँक खात्यावरती एक लाख रुपये जमा होतील अशी मोठी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. त्यामुळे महिलांना अतिशय दिलासा मिळाला असल्याचे पाहायला मिळाले आहे. सरसकट पीक विम्यासाठी स्वाभिमानीच्या दामू अण्णा इंगोले यांनी घेतली उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना रब्बी हंगामाचा पीक विमा सरसकट मिळावा यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दामू अण्णा इंगोले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतलेली असून सरसकट पीक विमा भरपाई देण्याची मागणी केलेली आहे. यावेळी अजित पवार यांच्याशी सकारात्मक चर्चा झालेली असून कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना सूचना करणार असल्याचे सांगत आपणही त्यांची भेट घ्या असा सल्ला दिल्याची माहिती दामू अण्णा इंगोले यांनी दिलेली आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळू शकतो. चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना दिलासा. आता जर पाहायला गेलं तर राज्य सरकारच्या अनेक योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचनुसार सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची रक्कम जमा झाल्याने चार लाख शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची बातमी आली की ती तात्काळ तुम्हाला कळवूया.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आधार प्रमाणीकरणाअभावी रखडले शेतकऱ्यांचे प्रोत्साहन अनुदान. सध्या जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सन दोन हजार बावीस साठी पात्र ठरलेल्या राज्यामध्ये खातेदारांपैकी तेहतीस हजार तीनशे छप्पन खातेदारांनी अद्यापही आधार प्रमाणीकरण केले नसल्याने त्यांना या योजनेचा लाभ अद्यापही मिळालेला नाही. त्यामुळे या पात्र शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांचा लाभ घेण्यासाठी तात्काळ आधार प्रमाणीकरण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे, जेणेकरून पन्नास हजार रुपये अनुदानाचा लाभ मिळेल. नाफेडचा कांदा बाजारामध्ये येणार, भाव पडण्याची भीती, अडचणींचा फेरा दहा सप्टेंबरपर्यंत शक्यता. आता जर पाहायला गेलं तर सध्या कांद्याला बाजारामध्ये समाधानकारक दर मिळत आहे, त्यामुळे काही अंशी शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. मात्र नाफेडचा बफर स्टॉकमधील कांदा बाजारामध्ये येण्याची चर्चा असल्याने शेतकऱ्यांना भाव पडण्याची धास्ती लागलेली आहे. आगामी हंगामामध्ये ऑक्टोबरपासून कापूस खरेदी, राज्य सरकारचे उच्च न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता असून आगामी हंगामाकरिता येत्या ऑक्टोबरपासून कापूस खरेदी सुरू करणे प्रस्तावित आहे. भारतीय कापूस महामंडळाने राज्याच्या कृषी विभागाला ईमेल पाठवून ही माहिती दिली असल्याचे पाहायला मिळाले. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, सरकारने घेतला मोठा निर्णय. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम शनिवारी नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर पार पडलेला होता. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये होती. या कार्यक्रमानंतर महिलांच्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनो इकडे लक्ष द्या, पीएम किसान क्रेडिट कार्ड योजनेमध्ये मोठा बदल. आता जर पाहायला गेलं तर पीएम किसान क्रेडिट कार्डमुळे शेतकऱ्यांना चांगलाच फायदा होत आहे. दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या होत्या.
शेतकऱ्यांनो इकडे लक्ष द्या, पीएम किसान क्रेडिट कार्ड योजनेमध्ये मोठा बदल.
या घोषणांमधील किसान क्रेडिट कार्ड योजनेसंदर्भात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे.
आता जर पाहायला गेलं तर पीएम किसान क्रेडिट कार्डमुळे.
द्राक्ष पिकांना शेतमालाचा दर्जा, नुकसान भरपाई व अनुदान मिळणार, द्राक्ष उत्पादकांना आश्वासन. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. द्राक्ष पिकांना शेतमालाचा दर्जा, विमा संरक्षण, नुकसान भरपाई व अनुदान मिळवून देण्यासाठी मंत्रालयामध्ये मोठी बैठक पार पडलेली आहे. त्यानुसार आता द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी, कांदा पाचशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दराने. आता जर पाहायला गेलं तर कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सध्या राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये कांद्याला पाचशे रुपये ते चार हजार पाचशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा दर मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.